Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
आणि मराठी माणसाने खरं तर आज हे हिंदू हिंदू म्हणून ज्या बाहेर राज्यातील लोक या ठिकाणी येऊन राहिले आणि हिंदू हिंदू म्हणून अनेक या ठिकाणी मिरवणुका काढल्या, अनेक आंदोलनं केले, पण छत्रपती शिवाजी महाराज हिंदू नाही आहेत का? या संघटना कुठे आहेत? हा माझा प्रश्न या सर्व परप्रांतीय संघटनेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही मानत नाही आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज हिंदू नाही आहेत का? मग आज तुमची संख्या कुठे आहे? तुमचा निषेध कुठे आहे? हा प्रश्न मराठी एकीकरण समिती तुम्हाला विचारते. आज या भारताचा आराध्य दैवत, या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही दुर्दैवी बाब आहे. आणि हे हरामखोर, हे राज्यकर्ते लोक म्हणतात की राजकारण करू नका. आम्ही राजकारणी माणसं आहोत का? आम्ही बोलायचं नाही का? आम्ही कुठल्याच गोष्टीवर वाचा फोडायची नाही का? सामान्य माणूस बोलला तर त्याचं तोंड बंद केलं जातं. राजकारणी माणूस बोलला त्याला ईडी लावली जाते. एखादा व्यावसायिक माणूस बोलला त्याला IT लावलं जातं. तुम्ही किती आवाज गप्प करणार आहात आणि किती भ्रष्टाचार करणार आहात? हा प्रश्न मराठी एकीकरण समितीमार्फत या मीरा भाईंदर सकल मराठा समाजाच्या वतीने आज तुम्हाला विचारतोय. तुम्ही हे जे कोणी राजकारणापायी, निवडणुकापायी, खासदारकीपायी त्या ठिकाणी उद्घाटनाला गेले होते, त्या महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन नाक रगडावं असं मराठी एकीकरण समिती मागणी करते आणि तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी लवकरात लवकर उभं करावं. आज आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे त्या महाराजांचं स्मारक इथे मागे आहे. तुम्ही महाराजांचं स्मारक कसं केलं बघा. अहो, शासनाला लाज वाटत नाहीये? आपण काय करतोय, किती दिवस करतोय? पर्यायी व्यवस्था काढून या जागेवरती दोन ब्रिजच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अगोदर मोठं का केलं नाहीये? नियोजन शून्य कारभार या सरकारचा आहे. सामान्य माणूस जर बोलायला लागला तर राजकारण करता म्हणता. लाज वाटली पाहिजे हरामखोरांना, टक्केवारी सरकारांना. आणि कोणी जर काही बोलायला गेलं तर त्याच्यामागे ईडी काडी लावता. हो आहे तुमच्या आयुष्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही तुम्ही. धिक्कार असो, धिक्कार असो. हरे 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 हरे! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
जय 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 शिवाजी!
जय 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 भवानी!
निषेध असो, निषेध असो!
या सरकारचा निषेध असो!
निषेध असो, निषेध असो! निषेध असो, निषेध असो!
तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
लाख मराठा! लाख मराठा! जय हो! जय हो!
वरील शिवाजी महाराजांचा तो पुतळा हा भ्रष्टाचारामुळे पडला, निष्काळजीमुळे जो उभा केला होता तो पडला आणि त्याचा निषेध करण्यासाठी मीरा भाईंदर सकल मराठा समाज एकदम शॉर्ट नोटीसवरती इथे येऊन निषेध करतोय. खरं म्हणजे यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला असं दिसतो. हे सरकार निवडबाजी सरकार आहे. मत आपल्याकडे आक्रोश करण्यासाठी हे सरकार काही करू शकतं आणि त्याच उद्देशाने त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते
सतीश साहेब तुम्ही इकडे या.
राजकोट किल्ल्यावरील त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं. परंतु तो पुतळा बनवताना जे शासनाचे काय नियम आहेत, जे सुरक्षेचे नियम आहेत, त्यात कुठलं मटेरियल वापरायला पाहिजे, स्ट्रक्चर कसं असायला पाहिजे, प्रोफेशनल कसा असायला पाहिजे आणि त्या स्टेजच्या तो सल्ला घेतला पाहिजे होता, त्याचं सुपरवायझन केलं होतं, असं काही केलेलं दिसत नाही. पंतप्रधानांना त्या पुतळ्याचं उद्घाटन करता यावं यासाठी या महायुती सरकारनं घाईघाईने तो पुतळा उभारला होता आणि म्हणूनच तो पुतळा कोलॅप्स झाला असावा असं आमचं ठाम मत आहे. आणि यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येतो, कारण जो पुतळा व्यवस्थित उभा केला असता तर तो कधीही कोलॅप्स झाला नसता. कारण असे कितीतरी समुद्राच्या किनारे कितीतरी मोठ्या बिल्डिंग्स आहेत, कितीतरी पुतळे आहेत, पण ते कधीही कोलॅप्स झाले नाहीत. पण शिवाजी महाराजांचा पुतळा कसा कोलॅप्स होतो याच्यावरती खरं म्हणजे संशोधन समिती नेमायला हवी आणि जी लोक दोषी आहेत त्यांना कडक शासन करायला पाहिजे. फक्त भ्रष्टाचार केला म्हणून नव्हे, पण महाराजांचा अपमान केला, महाराजांची प्रतिमा त्यांनी डावलली म्हणून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि म्हणून शासनाने त्याचा सखोल चौकशी करावी आणि जे जे दोषी असतील यामध्ये जर मुख्यमंत्री दोषी सापडले तर त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, असं मीरा भाईंदर सकल मराठा समाजाची ठाम मागणी आपल्या माध्यमातून मी करत आहे.
काय सांगाल, आज मीरा भाईंदर शहरामध्येही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन अद्यापर्यंत झालेलं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुख्यमंत्र्यांची वाट पाहतोय की काय असा प्रश्न निर्माण झालाय, काय सांगाल?
प्रथमतः या महाराष्ट्रामध्ये कुठलेही शुभ कार्य करताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक झाल्याशिवाय कुठलेही शुभ कार्य होत नाही. पण आजच्या तारखेला महाराजांची एवढी मोठी विटंबना या ज्या सरकारने केलं त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं मी राजकारणी आणणार नाही, तर सकल मराठा समाज आणि मराठा एकीकरण समाज आम्ही एकत्र येऊन या सरकारचा निषेध करण्यासाठी एकत्र आलो आहोत. आणि हे जे सरकार आहे श्रेय लाटणारे सरकार आहे. आणि मीरा भाईंदरमध्ये जो महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन अजून तसंच आहे, कारण मुख्यमंत्र्यांना वेळ भेटत नाहीये असं कुठेतरी बातमी मिळते. त्यांच्या वेळेनुसारच ते उद्घाटन करणार. मला वाटतं इलेक्शन जवळ आलं की ते उद्घाटन करणार, पण आता सध्या परिस्थितीला आपण जिथे उभे आहोत त्याच्या पाठीमागे मीरा भाईंदरची शान असणारी जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाठीमागे कुठल्या परिस्थितीत अडकवलाय या सरकारला त्याचं काहीच पडलेलं नाहीये. सकल मराठा समाज आणि मराठी एकीकरण समिती याच्या वतीने मी तुम्हाला इथे जाहीर सांगतो, पाठीमागे जो अडकवलेला महाराजांचा पुतळा आहे तो पहिला सरकारने इथे सेंटरला आणावा, त्याच्यानंतरच पुढील कामं करावे आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो होतो.
साहेब, सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे, महाराष्ट्र सरकारचा कसा निषेध करतो?
हे बघा, ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारची सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे, राजकीय लोकांच्या पाठीमागे ईड्या लावल्या जातात, व्यापाऱ्यांच्या पाठीमागे ईडीया सीबीआय लावले जाते आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागातून चांगले चांगले कार्यकर्ते ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात घेतले जातात आणि त्याच पद्धतीने प्रत्येक ठिकाणी विकास कामाचा आरडाओरड करायचा आणि अशाच प्रकारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अतिशय घाई गडबडीत आणि भ्रष्ट सरकार, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर आणि या सर्वांच्या एकत्रित संलग्नपणे केलेल्या भ्रष्टाचारातून तो पुतळा अतिशय कमजोर पद्धतीने बनवला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कधी हवा येऊन कुठलाही पुतळा महाराजांचा सोडा, कुठलाही पुतळा कुठे पडला कोसळला हे आम्ही ऐकलेलं नाही. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना बनलेले पुतळे आजही चांगल्या पद्धतीने मजबूतीने ते उभे आहेत, परंतु या भ्रष्ट सरकारने सर्व प्रकारचे 2 करोड 36 लाख रुपये खर्च करून हा पुतळा बनवला सांगतात, पण जनतेला असं वाटतं का हा पुतळा फक्त 36 लाखातच बनवला असा असेल आणि या उर्वरित 2 करोड रुपयाचा या लोकांनी भ्रष्टाचार केला असेल म्हणून 8 महिन्यामध्ये हा पुतळा इथे कोसळलेला आहे. आणि म्हणून आज सकल मराठाच्या वतीने आज आम्ही इथे एकत्र या सरकारचा निषेध करत आहोत, या झोपलेल्या सरकारला जाग आणत आहोत आणि लवकरात लवकर त्याच जागेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा सुसज्ज असा पुतळा उभा करण्यात यावा, त्यासाठी आज आम्ही निषेध रूपाने त्यांना इथे संदेश देत आहोत.
मीरा भाईंदरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आता दोन पुतळे आहेत. एक पुतळा मेट्रोच्या खाली झाकला गेलेला आहे आणि एकाचा उद्घाटन सोहळा बाकी आहे. तर याचा ऑडिट रिपोर्ट किंवा हा जे मेट्रो जिथे गेलेली आहे या महाराजांबद्दल तुम्ही कधी आवाज उचलणार?
महाराष्ट्रामध्ये जे मालवणचं जे प्रकरण झालंय त्याच्यामुळे आता जे ते तर एकदम गंभीर प्रकरण आहे, त्याच्याबद्दल तर सर्व पक्षीय असतील किंवा सर्व शिवभक्त असतील हे मोठ्या प्रमाणात जागरूक झाले आहेत आणि आता निषेध आंदोलन प्रत्येक ठिकाणी चालू आहे. जसं आता मीरा भाईंदरमध्ये चालूच आहे. आता आपलं जे सकल मराठा समाज आहे मीरा भाईंदर, त्याच्यातर्फे आता एक निषेध आंदोलन चालू आहे. तिथे सर्व पक्षीय असतील, त्याच्यानंतर मराठा समाज असेल, मराठा एकीकरण समिती असेल, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवभक्त यांनी एक निषेध नोंदवलेला आहे. आता जसं तुम्ही बोलता की मीरा भाईंदरमध्ये जे दोन पुतळे आहेत, तसं या दोन पुतळ्यांबद्दल हा एक खरंच ज्वलंत प्रश्न आहे. कारण या मेट्रोमुळे, ही जी मेट्रो चालली आहे, या मेट्रोमुळे महाराजांचा पुतळा अक्षरशः झाकला जातोय. तर यासाठी सर्व पक्षीय तिथे निवेदनं गेली पाहिजे. त्याच्यानंतर वेळ पडली तर आंदोलन सुद्धा झालं पाहिजे. या ठिकाणी हा पुतळा हटवण्याचं सुद्धा महानगरपालिकेने आणि इकडचे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी काम केलेलं होतं, पण मराठी एकीकरण समितीने त्याच्यामध्ये आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि कुठेतरी थांबवण्यात आलेलं होतं. तर आता मला वाटतं की याच्यासाठी हा पुतळा इथून हटवला, समजा तिथून हटवला तर इथे पर्यायी जागा उपलब्ध आहे. या पर्यायी जागेवरती महानगरपालिकेने लवकरात लवकर ऍक्शन घेतली पाहिजे की जेणेकरून उद्या आंदोलन करायची वेळ होऊ नये. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रासाठी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावं लागतंय. ही खूप दुःखद गोष्ट आहे. एक दुःखद गोष्ट म्हणजे जे 8 महिन्यामध्ये पुतळा जो पडलेला आहे, पुतळा जो हे झालेला आहे, 8 महिन्यामध्ये जो पुतळा पडतोय ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. याच्यासाठी जर मराठी आता मगाशी मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख आता बोलले की जे जे तिथे उद्घाटन होते ते कोणी असतील, कोणत्याही पक्षाचे असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, अजून कोणी असेल, त्यांनी तिथे नाक घासला पाहिजे. जसं तुम्ही तिथे मोठे मोठे फोटो काढण्यासाठी आणि तुम्ही किती कामं करताय दाखवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियावर अवेलेबल असता. महाराजांचा पुतळा 8 महिन्यात पडतो, त्याचा कॉन्टॅक्ट कोणाला देता, काय देता, हे सर्व त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या कॉन्टॅक्टवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पण जे जे तिथे होते त्यांनी नाक घासून तिथे माफी मागितली पाहिजे. कारण हा महाराजांचा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी होत आहेत तरी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि मीरा भाईंदरच्या पण दोन्ही पुतळ्यांसाठी एक दिल्ली दरबारचे एक चौकाजवळ एक महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, त्याचं उद्घाटन अजून बाकी आहे. ते उद्घाटन कधी होईल काय होईल ती वेगळी गोष्ट आहे. त्याच्यानंतर इथे छत्रपती चौकामध्ये इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे पुतळा म्हणजे तिथे उभे आहेत काशिमिरा नाक्यावरती, तिथे जो महाराजांचा पुतळा तो महाराजांचा पुतळा इथे जे आम्ही उभे आहेत त्या जागेवरती ते बांधण्यात यावा. इथली जागा ही MMRD असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, नेऊन लवकर बघावी, जेणेकरून इकडची जागा डिसाईड होईल, त्यासाठी वेगळं आंदोलन करण्याची गरज नाही पडणार.
प्रभू श्रीराम मंदिरावरना मीरा भाईंदरमध्ये तर गदारोळ झाला, पण छत्रपती शिवरायांचा तिथे पुतळा पडला जातो. बाकी कुठली संघटना इथे दिसत नाही, फक्त मराठा समाज आणि जे शिवप्रेमी आहेत तेच रस्त्यावरती उतरून आंदोलन करतात, बाकीचे गेले कुठे?
बघा, हा दुर्दैवी प्रश्न आहे आणि खूप मोठा प्रश्न तुम्ही विचारलाय. आज मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजाला हिंदू म्हणून अनेक वेळा राजकारण करणारे, छत्रपतीच्या नावाने राजकारणासाठी वापर करणारे, आज कोणीच त्यांना या ठिकाणी महाराजांचं स्मारक जरी कोसळलं तर एकही माणूस दिसला नाहीये. आज छत्रपती शिवाजी महाराज हिंदू नव्हते का, हा प्रश्न आम्ही विचारतोय. मग आज गर्दी का नाही आहे, आज आंदोलन का नाही आहेत, आज निषेध फेऱ्या का नाही आहेत? आज सरकार अनेक वेळा गेल्या 10 वर्षापासून छत्रपतीचा नावाचा वापर करून राजकारण करत आले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये अशी घटना घडली की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पडलं. आज आपल्याकडे देश नव्हे जग हसत असेल, जग, की आपण महाराष्ट्र या देशाला पोसणारा महाराष्ट्र इतका कमकुवत आहे का, किंवा या महाराष्ट्राकडे सामग्री नाही आहे का, या महाराष्ट्राकडे पैसा नाही आहे का? मग ही वेळ का आलेली आहे? आणि हिंदू म्हणून विनायक संघटना कुठे आहे? आज या परप्रांतामधून येऊन या राज्यामध्ये या शहरामध्ये हैदोस घालणारे लोक आज ते छत्रपतीसाठी का उभा राहिले नाहीये, हा देखील प्रश्न मराठी एकीकरण समिती विचारते.
गेल्या 4 महिन्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं उद्घाटन होत नाही, मुख्यमंत्र्यांची वाट पाहत, कसं पाहताय विषय?
4 महिन्यापासून महाराजांच्या स्मारकांचं उद्घाटन होत नाही ही लांबची गोष्ट राहिली आहे. पण आज जर तुम्ही आमच्या मागे स्मारक आहे छत्रपतींचं, 1997 पासून असलेलं स्मारक, त्याची दशा बघा, त्यांना झाकून ठेवलंय, पर्यायी व्यवस्था केली नाहीये, महाराजांच्या डोक्यावरून पूल आणला, नियोजन शून्य कारभार, फक्त टक्केवारी. या सरकार कुठलंही सरकार असू द्या, सरकार 5 वर्षांनी बदलतं, आमदार बदलतात, खासदार बदलतात, परंतु या राज्याप्रती, या मराठी माणसाप्रती, या छत्रपतींच्या प्रती अजिबात आस्था या ठिकाणी राहिली नाहीये. आज बाजूला इकडे सगळं अतिक्रमण आहे, ते काढायची कोणाची हिंमत झाली नाहीये, परंतु महाराजांच्या डोक्यावरून ती पूल आणला आणि महाराजांना कोंडलेलं आहे. आज आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मागणी करतोय, जेव्हापासून हे काम सुरू झालंय की छत्रपती शिवाजी महाराजांना या 2 पुलाच्या उंचीवरती घेऊन या ठिकाणी पुन्हा जसं होतं तसं भव्य दिव्य स्मारक आम्हाला हवं आणि लवकरच आपण ते देखील करू. मी सरकारला विनंती करतोय, नवीन जे स्मारक तुम्ही बनवलंय त्याचं देखील उद्घाटन तुम्ही लवकरात लवकर करावं. मी मोठा का तू मोठा कोणी केलं पाहिजे या भानगडीत न पडता राज्य शासनाचा जो काही नियम असेल, जे काही कायदे असतील त्यानुसार या मराठी माणसाच्या या राज्याप्रती तुम्ही कारवाई केली पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे.
या मीरा भाईंदर शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला गड किल्ले आहेत. मध्ये महानगरपालिका सांगते की गड किल्ले भाड्याने दिले जातील. दुसरे गड किल्ल्यांवरती सुरक्षेसाठी गडप्रेमींना, शिवप्रेमींना रस्त्यावर बसून आंदोलन करण्याची वेळ होते. एक टायमाला महाराजांचा पुतळा इथे गुदमरतोय, एक तिथे झाकून ठेवलेला आहे. काय चाललंय या महानगरपालिकेत?
मुळात हे जे अधिकारी आहेत ना यांच्या खुर्च्या काढून घेतल्या पाहिजेत. आज जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या या किल्ल्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं, 3-3 4-4 दिवस बसावं लागतं आणि तुमच्याकडे त्यासाठी सुविधा नाही आहेत, तुमच्याकडे त्या ठिकाणी नियोजन नाही आहे, ही किती मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. अधिकाऱ्यांना आणि या राजकीय लोकांना असं वाटतंय की सगळ्यांना आम्ही खिशात घातलंय, सगळ्यांना आम्ही वाटतोय, कोणी बोलायला नाहीये, पण समाजामध्ये अजूनही जागरूक नागरिक आमच्यासारखे आहेत आणि वेळ आला की तुमच्या खुर्च्या देखील आम्ही ओढून घेऊ शकतो, इतकं लक्षात ठेवावं. धन्यवाद.
मीरा
तर्फे जाहीर आभार मानतो व आमच्या कार्यक्रमासाठी आपण दरवेळा सकल मराठा समाज मीरा भाईंदरच्या बॅनरखाली येत राहावे अशी मी आपणास विनंती करतो व परत एकदा आपण सर्व येथे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार.